नमस्कार मित्रांनो, आज मी ब्लॉग बनवत आहे आणि काल आम्ही दवाखान्यात गेलेलो होतो. डॉक्टरना गोळ्या औषध दिले. तर काही माझे दोन्ही इकडून गाल गाला सुधे झालेले आहे. तर बघा मित्रांनो, माझे पप्पा काय करत आहे.
अरे त्या सुरुवात केली काय?
हो, आज मी सुरुवात केली ब्लॉगसाठी. तर मम्मीच्या पोळ्या चालू आहे, तर दाखवते बघा.
काल एसटीत किती गर्दी होती दवाखान्यात, काय काय
काल इतकी गर्दी होती, खूप गर्दी होती. हे पोळ्या केल्या मम्मीनं. हाय पण मम्मी. मित्रांनो, काल आम्ही म्हणजे बस स्टँडवर गेलो होतो, तर तिथे एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती मित्रांनो, सांगून काही फायदा नाही. एस टीत गेलो आम्ही, तर एस टीनी खूप गर्दी होती. मग ती गाडी सोडून दिली. मग दुसरी गाडी आली, ती भेटली. मग ते तिथं बस त्याच्यात बसलो. मग ॲटो केला अर्ध्या मनातून. मग हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या बाद तिथं पण गर्दी होती, एवढी होती म्हणलं मित्रांनो, दो दोन का काम बस काम पडलं आम्हाला. मग नंबर लागला. मग कॅबिनमध्ये गेलो. मग डॉक्टरनं चेक केला, दोन्ही गालं चेक केले आणि हे इथं पण सुजलं होतं मित्रांनो. सगळं चेक केलं. मग डॉक्टरनं गोळ्या औषध पण दिले मित्रांनो. तर मित्रांनो, दवाखान्याच्या दवाखाना झाल्याच्या नंतर आम्हाला एक पानाची टपरी भेटली. तिथं आम्ही पान खात बसलो. तिथून एस टी भे रस्त्याहून एस टी भेटली. मग आम्ही त्या एस टीत बसून गेलो की आम्हाला एकाने बस स्टँडवर जायचं कामच नाही पडलं मित्रांनो. तर मग आम्हाला एस टी भेटली, घरी आलो आणि मला इतका आराम पडला, मी इतकी उड्या मारल्या, सांगून काही फायदा नाही. आणि मित्रांनो, एक गोष्ट सांगायची होती. परवाच्या दिवशी कधी मला बर्थडे आहे एकोणतीस तारखेला, तर आम्ही सगळे डेकोरेशन करणार आहे आणि केक गिक पण कापणार आहे, सगळंच करणार आहे. तर मित्रांनो, औषध घे औषध गोळ्या घेतल्याबद्दल मला चांगलाच आराम पडला आणि मी चांगली सुधी झालेली आहे. आणि आता मला लवकर सुद्धा व्हायचं आहे. मला बर्थडे आहे तर, आणि शाळेत जायचं आहे, मला चॉकलेट वाटायचे आहे लवकर.
किती तारखेला आहे तो बर्थडे?
एकोणतीस तारखेला.
एकोणतीस फेब्रुवारी.
हो,
असं म्हणजे हे किती वर्षातून एक वेळ आहे ते?
चार वर्षातून एक वेळ आहे ती मित्रांनो.
चार वर्षातून का तीन वर्षातून?
चार वर्षातून.
चार चौथ्या वर्षी येते मग.
चौथ्या वर्षी येते.
हो.
अरे बापरे, मग काय काय आणायचं बर्थडेले?
बड्डेले बड्डेले केक आणायचा, उसळ आणायची, समोसे आणायचे, चिवडा आणायचा, लय काय काय आणायचं.
हा हा हा, मी नाही दिसू राहिलो त्याच्यात. हा, अजून
अजून अजून लय काय काय आणायचं आणि सगळ्याला पार्टी द्यायची.
सगळ्याला पार्टी द्यायची.
हो
पैसे तेवढे लागतील ना आपल्याजवळ? जेवढे पैसे आता केक वगैरे आणून झालं काम. धर.
हो.
तर मित्रांनो, बड्डेची डेकोरेशन करणार आहे, सगळंच करणार आहे. केक मस्त खाऊन घेणार आहे सगळाच, लय मजा येणार आहे बड्डेला. तर नक्कीच बघ जा मित्रांनो.
एकोणतीस फेब्रुवारी.
एकोणतीस फेब्रुवारीला माझा बर्थडे कसा होणार आहे तुम्हाला दाखवणार. त्याच्यानंतर यात्रेचा पण ब्लॉग दाखवणार तुम्हाला, कोणत्या कोणत्या पाळण्यात बसलो आम्ही ते पण दाखवणार. तर मंगरुळपीरची यात्रा आहे, तर मग अलग अलग पाळण्यात बसणार.
त्याच दिवशी यात्रा येते वाटते,
हो, त्याच दिवशी यात्रा येते ना.
एकोणतीस फेब्रुवारीला.
हो, ती त्याच दिवशी येते. हे होता आजचा ब्लॉग, कसा वाटला सांगा मित्रांनो. चॅनलले लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. सांगा हे ब्लॉग नक्की आवडला असेल तर करा मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.